हा खादड पुणेकर दिवाळीच्या आधीच धमाका करतोय, कारण परत एकदा तुमच्यासाठी खतरनाक खतरनाक आणि खतरनाक ऑफर. फक्त दोनशे एकोणपन्नास ला तुम्हाला Unlimited Chinese मिळणार आहे. बघणार का? फक्त दोनशे एकोणपन्नास ला तुम्हाला unlimited Hakka noodle, fried rice, Manchurian gravy, spring roll आणि हनी लोटस स्टेमचं स्टार्टर अनलिमिटेड मिळणार आहे. आणि लक्षात ठेवा, हे सर्व काही मार्केटमध्ये खूप महाग आहे, पण तुम्हाला फक्त दोनशे एकोणपन्नास ला अनलिमिटेड मिळणार आहे. समजा तुम्ही दिवाळीसाठी कॉर्पोरेट पार्टी, ऑफिस पार्टी किंवा रिलेटिव्ह साठी पार्टी ऑर्गनाईज करत असाल तर यासारखी ऑफर तुम्हाला कुठेच मिळणार नाही. सोने पे सुहागा ऑफर आहे. या ऑफरचा पाहिजे तेवढा लाभ घ्या. कितीही खा आणि कितीही पचवा, काहीच रिस्ट्रिक्शन नाही. ही ऑफर सात तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत असणार आहे. नीट ऐका, सात ऑक्टोबर पासून ते सतरा ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. तर व्हिडिओ ताबडतोब सेव्ह करून घ्या आणि दिवाळीची पार्टी देणाऱ्या मित्रांना व्हिडिओ लगेच शेअर करा. फक्त दोनशे एकोणपन्नास ला Unlimited Chinese ऑफर व्यतिरिक्त तुम्हाला फक्त एकोणपन्नास ला कोणताही मॉकटेल मिळणार आहे.
तर तुम्ही सुद्धा या ऑफरचा पुरेपूर लाभ घ्या आणि इथला ॲम्बियन्स बघून तर तुमचे डोळे चक्रावून जातील, कारण एकदम premium veg fine and restaurant आहे. आणि हो, ही ऑफर दोन्ही आउटलेटला असणार आहे, म्हणजेच लेझा प्युअर व्हेज वाकड आणि लेझा प्युअर व्हेज वाघोली. तर या ऑफरचा पुरेपूर लाभ घ्या. धन्यवाद.